नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण या ठिकाणी जे P M E G P जे या ठिकाणी केंद्र शासनाचं जे या ठिकाणी बिझनेस लोन आहे, या लोनबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. या ठिकाणी आपण अर्ज कसा करायचा आहे, आपल्याला जे काय काय आहे, जे कागदपत्र काय लागणार आहे, ती सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. पण या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, केंद्र शासनाचे सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग मंत्रालयामार्फत प्र पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम या ठिकाणी ही जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. योजनेची अंमलबजावणी ही जी आहे काही खादी ग्रामोद्योग आयोग आणि खादी ग्रामोद्योग बोर्ड या कार्यालयामार्फत या ठिकाणी केली जाते मित्रांनो. ग्रामीण भागामध्ये व जिल्हा औद्योगिक उद्योग केंद्रामार्फत व शहरी व ग्रामीण भागाकरता या ठिकाणी ही जी योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यातील बेरोजगारांसाठी ही योजना जी आहे ती राबवण्यात येत आहे. या त्याला त्याच्या हाताला जे आहे ते काम मिळावे आणि स्वतःचा उद्योग या ठिकाणी त्याला करता यावा यासाठी जी आहे ही नाममात्र व्याज दरावरती या ठिकाणी ही जी योजना आहे ती कार्य करत असते मित्रांनो. तर यासाठी तुम्ही बघू शकता जी काय जी काही कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहेत ती कागदपत्रे काही अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. पासपोर्ट साईजचा फोटो सहित या ठिकाणी योग्यरित्या भरलेला जो आहे अर्ज आहे या ठिकाणी तुम्हाला यासाठी आवश्यक आहे आणि प्रकल्प अहवाल जो आहे ते या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी आवश्यक असणार आहे मित्रांनो. अर्जदाराची ओळख आणि पत्त्याचे पुरावे या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. म्हणजे जे अर्जदाराचं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे आणि क कमीत कमी जे आहे ते आठवी उत्तीर्ण प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहे मित्रांनो. आणि बाकी तर तुम्हाला या ठिकाणी जो अर्ज आहे तो अर्ज या ठिकाणी ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन करायचा आहे. तर ही काही वेबसाईट या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन अर्ज या ठिकाणी आपल्याला करायचा आहे मित्रांनो. तर कर्ज परतफेडीचे या जे या ठिकाणी जो कालावधी आहे तो कालावधी कसा असणार आहे? कर्जफेडीचा कालावधी जो आहे ते तीन ते सात वर्षापर्यंत असणार आहे. बँक कर्जाचा या ठिकाणी व्याजदर जो आहे तो प्रचलित दराप्रमाणे असणार आहे. जो बँकेचा जो व्याजदर आहे ते या ठिकाणी तो या ठिकाणी आपल्याला लागू असणार आहे. आणि कर्ज मंजुरीनंतर वाटपापूर्वी लाभार्थ्याने संबंधित प्रशिक्षण जे उद्योग आहे त्याचे त्याचे जे आहे ते प्रशिक्षण घेतलेले पाहिजे या ठिकाणी. लाभार्थ्यास कार कर्जाचा जो पहिला टप्पा वाटप केल्यानंतर या ठिकाणी नोडल बँकेमार्फत जो मार्जिन मनी आहे तो आणि अनुदानासाठी या ठिकाणी पाठवला जातो. त्यानंतर अनुदानातील अमाऊंट नोडल बँकेकडून कर्जदाराच्या बँक बँकेस वितरण या ठिकाणी करण्यात येते. वितरण केलेले अनुदान बॅ ला हे लाभार्थ्याच्या नावे तीन वर्षाकरता टर्म डिपॉझिटच्या रिसेंटमध्ये या ठिकाणी जे आहे ते डिपॉझिट करण्यात येते. तीन वर्षानंतर आवश्यक ती खात्री केल्यानंतर अनुदानाची रक्कम जी आहे ती कर्जदाराच्या या ठिकाणी खात्यात ट्रान्सफर केली जाते मित्रांनो. त्याच्यानंतर जे आहे ते तुम्ही बघू शकता, P M E G P योजनेअंतर्गत जे ऑनलाईन या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे, तो अर्ज कसा करायचा आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवरती जायचं आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जे मार्गदर्शक तत्व जे आहे ते या ठिक या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि तुमच्या माहितीनुसार सर्व आवश्यक तपशील व भरा भरून सर्व आवश्यक माहिती भरल्यानंतर ट्रॅक सेव्ह करायचा करण्यासाठी सेव्ह अपॉइंटमेंट डाटा या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. तुम्ही तो डाटा सेव्ह केल्यानंतर ना त्याच्या तुम्हाला जो अर्ज जो आहे त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला खाली काही कागदपत्रे अपलोड करायला सांगणार आहे, ती कागदपत्रे तुम्हाला ठिकाणी अपलोड करायची आहे. अर्ज संपूर्ण भरल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला हा जो तुमचा अर्ज आहे तो सबमिट करून टाकायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक I D आणि पासवर्ड या ठिकाणी तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरती पाठवण्यात येणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जो आहे तो या ठिकाणी बघू शकता, योजनेअंतर्गत कर्जदारासाठी अर्ज करण्याची जी ऑफलाईन जी स्टेप आहे ती काही अशा प्रकारे असणार आहे. जसं तुम्ही जो अर्ज भरलेला आहे ऑनलाईन, त्या या ठिकाणी अर्जाची तुम्हाला जी प्रिंटआउट काढायची आहे आणि प्रिंटआउट काढल्यानंतर ना या ठिकाणी तुम्हाला ती प्रिंटआउट घेऊन आणि संबंधित सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला या ठिकाणी बँकेमध्ये जायचं आहे. बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता, आता याच्यामध्ये तुम्हाला किती लाख रुपयापर्यंत ते या ठिकाणी लोन भेटणार आहे, ते पंचवीस लाख ते दहा लाखापर्यंत या ठिकाणी व्यवसायासाठी जे आहे ते तुम्हाला लोन भेटणार आहे. आणि जे व्या या ठिकाणी जे लोनमध्ये जी नव्वद ते पंच्याण्णव टक्के कर्ज हे जे आहे ते राष्ट्रीय ग्रा राष्ट्रीयकृत ग्रामीण ग्राम बँक किंवा ग्रामीण बँकेतून यामार्फत तुम्हाला हे लोन जे आहे ते प्राप्त होत असते मित्रांनो. ज्याचे त्याच्यातील पाच ते दहा टक्के रक्कम जी आहे ती अर्जदाराला स्वतः या ठिकाणी भरावं लागते मित्रांनो. आणि जे अनुदान जे आहे ते अनुदान काही अशा प्रकारे असणार आहे. शहरी व शहरी भागाकरता जे अनुदान आहे ते पंधरा टक्के व ग्रामीण भागासाठी जे आहे ते पंचवीस टक्के मार्जिन असणार आहे. आणि विशेष गटातील उमेदवाराला शहरी भागात जे आहे ते पंचवीस टक्के आणि ग्रामीण भागात जे आहे ते पस्तीस टक्के या ठिकाणी जे अनुदान या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर ही होती मित्रांनो काही अशा प्रकारे माहिती. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता या ठिकाणी तुम्हाला जो अर्ज आहे तो अर्ज कसा करायचा आहे तो या ठिकाणी माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ऑनलाईन या ठिकाणी तुम्हाला अर्ज कसा सादर करायचा आहे. तर यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते डायरेक्ट तुमच्यापर्यंत येणार आहे मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.